एक चांगला उल्लेख केला. आपल्याला सगळ्यांना एक कल्पना असेल की वंदनीय बाळासाहेब हयात असताना आणि या छत्रपती संभाजीनगरचं नाव औरंगाबाद असताना, उस्मानाबादचं नाव हे उस्मानाबाद असताना या दोन्ही शहरांचा उल्लेख वंदनीय बाळासाहेब छत्रपती संभाजीनगर आणि धाराशिव असा करायचे. मामा बरोबर ना? पण त्यांचं खऱ्या अर्थानं स्वप्न पूर्ण करण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते तुमच्या माझ्या एकनाथ शिंदे साहेबांनी केलं. हा देखील इतिहास आपल्याला विसरून चालणार नाही. आजपर्यंत कुणीच धाडस दाखवलेलं नव्हतं छत्रपती संभाजीनगर हे नाव करण्याचं आणि उस्मानाबादचं नाव धाराशिव करण्याचं. हा ठोस निर्णय माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी घेतला. म्हणूनच अभिमानानं आणि ताठ मानेनं तुम्ही सगळे आता सांगत असाल की आम्ही छत्रपती संभाजीनगरचे नागरिक आहोत. हे सांगण्याचं भाग्य जर आपल्या नशिबी कुणी आणलं असेल तर माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी आणलं की चोवीस तास ते तुम्हाला पाणी देणार आहेत. तुम्ही अजिबात चिंता करू नका. त्याच्यातला एक तास जरी कमी झाला तर एकनाथ शिंदे साहेबांच्या वतीनं मी कान पकडायला त्यांचा नक्की येईन, हा देखील मी आपल्याला शब्द देतो. दुसरं त्यांनी असं सांगितलंय, बेरोजगारी दूर करणारा तो माझ्याशी निगडीत विषय आहे. राजेंद्रजी, तुम्ही अजिबात चिंता करू नका. तुम्ही नगरसेवक झाल्यानंतर पहिल्याच महिन्यात मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजनेचा फार मोठा, Maharashtra तला सगळ्यात मोठा कॅम्प या छत्रपती संभाजीनगरमध्ये लावला जाईल आणि तुम्ही सांगाल त्या युवकांना आणि युवतींना स्वतःच्या पायावर उभं केलं जाईल. त्याच्यामुळे ही जबाबदारी माझी आहे. माझ्याकडे तो विभाग माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी दिलेला आहे. ज्या ज्या कंपन्या ह्या संपूर्ण परिसरामध्ये येत आहेत त्याच्यामध्ये देखील स्थानिकांना रोजगार मिळाला पाहिजे. ऐंशी टक्के लोक प्राधान्यानं या कंपनीमध्ये स्थानिकांची घेतली गेली पाहिजेत. हा यासाठी देखील माझा उद्योगमंत्री म्हणून नक्की पाठिंबा आपल्या सोबत राहील आणि त्याच पद्धतीची कार्यवाही कार्यवाही भविष्यामध्ये छत्रपती संभाजीनगरमध्ये केली जाईल. शेवटी नगरसेवक होऊन यांना काय करायचं आहे? नगरसेवक होऊन जनतेची सेवा करायची आहे. नगरसेवक होऊन तुमच्या मनातल्या विकासाच्या संकल्पना त्यांना पूर्ण करायच्या आहेत आणि या संकल्पना पूर्ण करत असताना त्या पारदर्शकपणानं करायच्या आहेत. हा महत्त्वाचा मुद्दा आहे. कुठेही भ्रष्टाचार होणार नाही, कुठेही टक्केवारी घेतली जाणार नाही, हा आदेश आणि संदेशच घेऊन माननीय एकनाथ शिंदे साहेबांचा मी तुम्हाला आणि आपल्या सगळ्या उमेदवारांना भेटायला आलोय. त्याच्यामुळे अजिबात चिंता करू नका. तुमच्या आरोग्याच्या सुविधा असतील, पाण्याची सुविधा असेल, रस्त्याची सुविधा असेल, युवकांना स्वतःच्या पायावर उभं करण्याच्या सुविधा असतील, या सगळ्याच्या सगळ्या सुविधा शिवसेनेच्या माध्यमातून पूर्ण करण्यासाठी आम्ही कटिबद्ध राहू. हा देखील शिवसेनेच्या वतीनं आणि विशेषतः एकनाथ शिंदे साहेबांच्या वतीनं मी आपल्याला शब्द देतो. आज हजारोंच्या संख्येनं महिला भगिनी या ठिकाणी उपस्थित आहेत. खरं तर एकनाथ शिंदे साहेबांचं नाव महिला भगिनींना सांगायची आवश्यकताच नाही आहे का? आहे नाही ना? कशासाठी नाही? म्हणजे तुम्ही जिंकला.
आजपर्यंत हा आवाज ग्रामीण भागामध्ये होता की माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली, पण आज छत्रपती संभाजीनगर मधल्या माझ्या महिला भगिनीच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या निमित्तानं प्रभाग क्रमांक बावीसच्या प्रचाराच्या निमित्तानं त्या व्यासपीठावर उपस्थित असलेले देशाच्या सर्वात मोठ्या पवित्र सभागृहाचे सदस्य आदरणीय संदीपानजी भुमरे साहेब, माझे मित्र जिल्हा प्रमुख उमेदवार राजेंद्रजी जंजाळ, माजी आमदार अण्णासाहेब माने, किशोरदादा आव्हारे, सीमाताई शिंदे, अनिताताई सकपाळ, भारतीताई वडमारे, आकाशजी राऊत, यशोदाताई शेळके. म्हणजे आजपर्यंत आपल्या संस्कृतीमध्ये भाऊबीज ही वर्षातनं एकदाच व्हायची, पण माझ्या महिला भगिनींच्या नशिबी वर्षाच्या बारा भाऊबीज आम्हाला मिळून द्यावं एवढीच विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय Maharashtra.
जागेवरून कोणीही उठू नका, काही प्रवेश सोहळे होणार आहे, तर मी सर्वांना विनंती करतो की जागेवरून कोणीही उठू नये. शिवसेना मुख्य नेते तथा Maharashtra राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून उबाठा व काँग्रेसमधील काही पदाधिकारी व कार्यकर्ते प्रवेश करणार आहे. मी त्यांचं नाव घेतो, त्यांनी लवकरात लवकर स्टेजवर येण्याची कृपा करावी. सर्वप्रथम विजयजी वाघमारे, शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख यांचा प्रवेश उद्योगमंत्री उदयजी सामंत यांच्या हस्ते होणार आहे. मी त्यांना विनंती करतो त्यांनी प्रवेश. पार्वताताई वाघमारे, माजी नगरसेविका, भाऊसाहेबजी वाघमारे, भाजपाचे अध्यक्ष, रामेश्वरजी मानकापे, विभाग प्रमुख शिवसेना, जालिंदरजी सिरसाट, विभाग प्रमुख शिवसेना, सुनीलजी मराठे, शिवसेना.